नमस्कार, मी सुंदर गायकवाड, राहणार शिरूर. अ, या आहेत अलका मावशी, या पण शिरूरमध्येच राहतात. मी यांना दोन महिन्यापूर्वी रियांश अमृत ज्यूस दिले होते, तर त्यांना काय प्रॉब्लेम होते आणि त्यांना कसा रिझल्ट आला हे आपण त्यांच्याचकडून ऐकूया. सांगा मावशी, तुमचं नाव?
माझं नाव अलका डोंगरे. मी मला चिकनगुन्या झाला होता दहा दहा पंधरा वर्षापूर्वी.
हं.
तर सांधे दु खूप दुखायचे, आखडायचे आणि चालता येत नव्हतं. या मॅडमनी सांगितलं की, सुंदर गायकवाड मॅडमनी सांगितलं की अमृत ज्यूस घ्या. मी तीन महिन्याचा कोर्स केला.
हं.
आता मला चांगला फरक पडला.
आता तुम्हाला चालता वगैरे चांगलं येतंय ना?
हां, चालता येतं, असं वर चढता येतं, जिना चढता येतो आणि भरभर चालता येतं.
हां. हां.
आता थोडा फरक पडला आहे चालायला.
बरं, तुमचं काम काय असतं मावशी?
माझं काम दुकानात आहे, कपड्याच्या दुकानात कामाला आहे.
हां. हां, ठीक आहे.
दिवसभर.
बघा मित्रांनो, या आहेत अलका मावशी आणि यांना किती छान असा रिझल्ट आलेला आहे आपल्या रियांश अमृत ज्यूसमुळे. तर मावशी, तुम्हाला कसं वाटतंय की जसं तुम्हाला फरक पडलाय तसं इतरांनी हे अमृत ज्यूस घ्यावा का?
सगळ्यांनी अमृत ज्यूस घ्यावं.
बर, तर बघा मित्रांनो, खूप छान असा रिझल्ट आहे शिरूरमध्ये. तर हर हर रियांश, घर घर रियांश.